माझे पूर्ण नाव प्रांजल मोनाली सीताराम काकते आहे. मी आज तुमच्या समोर एकपात्री सादर करीत आहे. माझ्या एकपात्री प्रयोगाचे नाव आहे लाडकी बहीण योजना. आता का करू ना का नाही, कोणाला विचारू ना कोणाला नाही. बर, शकुंतलेले फोन लावून पाहते. कोठे गेला वा शकुंतलीचा नंबर? भेटला, भेटला, भेटला. हॅलो, हॅलो, का तो मोबाईल आवाज येते का नाही आहे शकुंतले? अरे, मी शांती बोलत आहे, शांती. शांती व शांती. हो दे कवती बांधीची शांती. बर शकुंतले, माझा एक काम आहे, येतेस काय? स्पीकरवर ठेव हे मोबाईल. अरे शकुंतले, तुला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले काय? आहे माझे अजून यायचेच आहेत. 5 महिने झाले, 5 महिने फारम भरलो तो अजून माझे पैसे नाही आले. का सांगू शकुंतले, कसा होईल ना कसा नाही माझा. दवाखान्यात जाईन म्हणतो ये. ए, मागच्या महिन्याचे पैसे भेटले तर लुकवून ठेवलं गे, पण माझ्या नवऱ्याने दारू ढोकसाले आणि खर्रे गावाले नेले. आणि म्हणतो कसा, हा, मोठा सरकारनं लाडकी बहीण योजना काढलं तर मोठ्या शेकी मारतात म्हणा. आम्ही लाडके भाऊ कोटी का मसनात गेलो. का सांगू शकुंतले, कसा होईल ना कसा नाही. माझा नवरा रोज रात्री दारू पिऊन येते अन माझ्या मागे गिनी गिनी लावते. का सांगू? बर, जाऊ दे. चल गे, ते काची तर केवायसी का पेवायसी तर कर म्हणते. केवायसी करावले गेलो तर आधार कार्ड आण म्हणते. आधार कार्ड आणावले गेलो तर हे एवढ्याला लाईनीच्या लाईनी लागल्या होत्या. गेलो तर म्हणते रातच्या 2-2 ना 3-3 वाजे येवायला सांगते. का सांगू, कसा होईल ना कसा नाही. सरकार मोठं 1500 रुपये देते ते देते, मोठ्या भानगडी लावते गे. जाऊ दे, धन्यवाद.